केल्या मदतीची ठेवून या जाण उपकाराचे भाव मनामध्ये, येणे कारणे जमविला मेळा, स्नेहभावे योजिला कृतज्ञतेचा सोहळा. ताजनापूर लिफ्टच्या दुसऱ्या टप्प्यासाठी अनेकांचे साह्य लाभले होते. बंडातात्या कराडकर, भूमातेचे कार्यकर्ते, शेकडो शेतकरी व वारकरी यांनी उत्साहाने पायी पाणी दिंडीमध्ये सहभाग घेतला होता. यातील प्रत्येकाची भूमिका या चळवळीसाठी विलक्षण प्रभावी ठरली होती. यात बालगोपाळांपासून ते तरुण आणि वृद्धांपर्यंत, मुलींपासून ते आजीबाईपर्यंत, धडधाकट माणसांपासून ते दिव्यांगापर्यंतच्या लोकांचा सहभाग या चळवळीला यश देणारा ठरला होता. या सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त करणे ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांना आवश्यक वाटले आणि म्हणूनच बावीस डिसेंबर दोन हजार अकरा रोजी शेवगाव तालुक्यातील माळेगाव येथे भव्य कृतज्ञता सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्यामध्ये डॉक्टर बुधाजीराव मुळीक, सौ Shalini Devi Mulik, doctor Mukundrao Gaikwad, doctor T K Purnale, Bapusaheb Bhosale, Shri Jagannath Gawade, Shri Devrao Darkunde, Shri Bhausaheb Satpute, comrade Shashikaka Kulkarni, जिल्हा परिषद सदस्य संदेशजी कारले, ॲडव्होकेट अनिलराव लांडगे, अशोकराव पातकळ, बाजीराव पाटील बिटाळ, सुरेश नाना चौधरी यांसह शेकडो कार्यकर्त्यांचा या मेळाव्यामध्ये प्रमुख सहभाग राहिला होता. या सोहळ्याला हजारो लोकांनी उपस्थिती दर्शवली. या चळवळीमध्ये ज्यांनी बहुमोल योगदान दिले होते त्यांना शाल, श्रीफळ, फेटा आणि सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले. या पायी पाणी दिंडीत ज्यांनी सहभाग घेतला, ज्यांनी मोलाचे सहकार्य केले त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करताना ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांनी उपस्थितांची मने जिंकून घेतली.
हे पाणी कुणी आणलं? ह्या महिलांनी आणलं. पाणी कुणी आणलं? ह्या दिंडीत चाललेल्या वारकऱ्यांनी आणलं. पाणी कुणी आणलं? सर्वसामान्य शेतकऱ्यांनी ज्यांनी ज्यांनी आंदोलनाविषयी सहानुभूती दाखवली. मित्रांनो, हे सगळं श्रेय त्या शेतकऱ्यांचं, वारकऱ्यांचं आणि आमच्या माता भगिनीचं आहे. वस्तुस्थिती कशी काय नाकारता येईल कुणाला? जे सत्य आहे ते सत्य नाकारलं म्हणजे सत्य झाकलं जाऊ शकतं अशातला प्रकार नाही.
दिंड्या काढून पाणी येतं का, मोर्चे काढून प्रश्न सुटतात का, असे प्रश्न विचारणारे काही महाभाग आहेत, त्यांना मी विचारू शकतो. मग दिंडी नव्हती काढायची तर तुमचे जोडे पुसायचे होते का लोकांनी? अरे वारकऱ्यांनी, दिंडी सामील होणाऱ्या सहभाग्यांनी जरा ठासून म्हटलं पाहिजे, छाती पुढे करून म्हटलं पाहिजे, अरे मी पाणी आणलं, मी चाललो. मी महिला भगिनी म्हटली पाहिजे, अरे बाई तू काय सांगते, औरंगाबादला मी गेले होते चालून, माझ्यामुळे पाणी आलं, मी पाणी आणलं, अशी आमची ज्यावेळेस माता भगिनी म्हणल त्याच वेळेला खऱ्या अर्थानं हा ताजनापूर लिफ्टचा आणि गोरगरिबाचा खऱ्या अर्थानं गौरव राहणार आहे. मग सदुसष्ट पासून तर तुमची सत्ता होती ना, पन्नास वर्षात तर सत्ता शिवाजी काकडेची नव्हती. पन्नास वर्षात तुमच्यापैकी सर्वसामान्य माणूस कोणी आमदार खासदार झाला नाही. चाळीस वर्षामध्ये जिल्हा बँक असत, सोसायटी असेल, ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, तुमच्या ताब्यात होतं ना. कोणी रोखलं होतं तुम्हाला ताजनापूरचं पाणी आणल्यापासून? कोणी रोखलं होतं? आताच का तुम्हाला आठवायला लागलं? साधा सवाल आहे की चाय मेलेला प्रश्न फक्त गोरगरीब शेतकऱ्यांनी, सर्वसामान्य शेतकऱ्यांनी ज्यावेळेस उठून काढला आणि या प्रश्नाला सर्वसामान्य माणसाचं बळ मिळत गेलं, त्यावेळेला शेतकऱ्यांच्या, वारकऱ्यांच्या आणि आमच्या माता भगिनींच्या दबावामुळं शासनाला हे काम करावं लागलंय. सातत्यानं अशा छोट्या मोठ्या विषयात एकत्रित चला, पहा या तालुक्याचा, या जिल्ह्याचा, या महाराष्ट्राचा कसा इतिहास बदलतो तो. आपण इतिहास घडवणारी माणसं आहोत.
अशा प्रकारे हजारो लोकांच्या उपस्थितीमध्ये हा पार पडलेला सोहळा आनंदाची पर्वणी देऊन गेला.